चौथं अपत्यही मुलगीच झाली या कारणावरून एका आईने स्वतःच्या फक्त दोन दिवसाच्या चिमुकलीची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना डहाणू तालुक्यातील लोणीपाडा येथे उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे संपूर्ण पालघर जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. मातृत्वाला काळीमा फासणारी धक्कादायक घटना पालघर जिल्ह्यातील डहाणू परिसरात घडली आहे. चौथे अपत्य मुलगीच झाल्याने जन्मदात्या आईनेच आपल्या मुलीची हत्या केली. या प्रकरणी डहाणू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या आरोपी महिलेला अटक करण्यात आली आहे. माहितीनुसार बत्तीस वर्षीय पूनम शहा ही महिला गरोदर असल्याने काही दिवसांपूर्वी डहाणू तालुक्यातील लोणीपाडा परिसरात तिच्या आईच्या घरी ती प्रसूतीसाठी आली होती. लोणीपाडा येथे या महिलेची सुरक्षित गृहप्रसूती म्हणजेच घरातच प्रसूती झाली. यावेळी तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. गृहप्रसूती झाल्यानंतर या महिलेला तिच्या बाळासह डहाणू येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र सव्वीस एप्रिल रोजी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास पूनम शहा या महिलेने तिच्या याच बाळाच्या नाकातोंडावर हात ठेवून बाळाची हत्या केली. या घटनेची माहिती मिळताच रुग्णालय प्रशासनाने तत्काळ पोलिसांना कळविले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृत बालिकेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आणि पूनम शहा हिला ताब्यात घेतला आहे. प्राथमिक चौकशीत तिने गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. पूनम शहा या महिलेचं सासर पश्चिम बंगाल म्हणजेच कोलकाता येथील असून माहेर उत्तर प्रदेशातील आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून तिचे आई वडील डहाणूतील लोणीपाडा परिसरात राहतात. पूनम शहा हिला तीन मुली असून पुन्हा गरोदर असल्याने ती प्रसूतीसाठी लोणीपाडा येथे आली होती. डहाणूतील लोणीपाडा येथे पंचवीस एप्रिल रोजी आई वडिलांच्या घरात तिची प्रसूती झाली. तिला चौथीही मुलगीच झाली. जन्मतः बाळाचे वजन तीन किलो होते. त्यानंतर तिला बाळासह डहाणू उपजिल्हा रुग्णालयातल्या प्र प्रसूती पश्चात काळजी कक्षात दाखल करण्यात आले होते. बाळ बाळंतणीची प्रकृती व्यवस्थित होती अशी माहिती उपजिल्हा रुग्णालयाकडून देण्यात आली. तर या प्रकरणाचा तपास पोलीस अधिकारी भागीरथी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्राथमिक चौकशीत पूनम हिने चौथं अपत्यही मुलगीच झाल्याने ती मानसिक तणावात होती व त्या नैराश्यातून तिने हे टोकाचं पाऊल उचलल्याचं समजते. मात्र या घटनेने आई या शब्दालाच काळीमा फासली असून समाजात महिलांच्या मुलींविषयी असलेल्या काही विकृत मानसिकतेचा हा परिणाम असल्याचं समजत आहे. मात्र स्थानिक नागरिकांनी या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध केला आहे. डहाणूवरून कल्पेश दळवी, Vikas samachar.